7 दिन में हलफनामा नहीं मिला तो इसका अर्थ ये सारे आरोप निराधार हैं.
ज्ञानेश कुमार जी, आपसे कर्नाटक की सीआईडी सबूत मांग रही है. आप कर्नाटक की सीआईडी को ये सबूत एक सप्ताह के अंदर दे दीजिए, नहीं तो पूरा हिंदुस्तान, हिंदुस्तान के सारे के सारे युवा इस बात को एक्सेप्ट करेंगे कि आप वोट चोरों की आप मदद कर रहे हो.
नमस्कार, मी उल्हास. माझ्या विचारपीठावरती आपले मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, 18 सप्टेंबर 2025 राहुल गांधी यांनी दुसरा अणुबॉम्ब फोडला आणि त्यांनी पुन्हा एकदा निवडणूक आयोगावरती आरोप केले. ते आरोप त्यांनी अशा पद्धतीने केले की त्यांनी सांगितलं की सॉफ्टवेअरच्या माध्यमातून मतदार याद्या डिलीट केल्या जात आहेत किंवा ॲडिशन केल्या जात आहेत आणि त्या माध्यमातून वोट चोरी होत आहे आणि ती बीजेपीच्या फायद्याची होत आहे, असं त्यांचं एकंदरीत म्हणण्याचा एक भाग आहे. पण एकही बीजेपीचा राष्ट्रीय नेता त्याच्यावर प्रतिक्रिया देत नाही. मागच्या वेळी काही लोकांनी प्रतिक्रिया दिल्या, पण राहुल गांधीच्या या राजनीतीच्या चक्रव्यूहामध्ये त्यांना अडकण्याची भीती वाटते आहे आणि म्हणूनच यावेळी अजूनही कुठल्याही राष्ट्रीय नेत्यानं त्याच्यावरती आपलं मत मांडलं नाही आणि ते मांडणारही नाहीत. यासाठी मांडणार नाही की राहुल गांधी एवढ्या आत्मविश्वासानं संपूर्ण जगासमोर उभा राहून प्रेझेंटेशन देत आहेत आणि म्हणतायत अशा अशा पद्धतीने ही मताची चोरी होत आहे, ॲड्रेस बदलून मतांची चोरी होत आहे, ऑनलाईन मतांची चोरी होत आहे, सॉफ्टवेअरच्या माध्यमातून मतांची चोरी होत आहे आणि त्याचबरोबर या देशाच्या लोकशाहीला गंडवलं जात आहे, फसवलं जात आहे, या संविधानाला दुर्लक्षित केलं जात आहे आणि एका शक्तीचा फायदा व्हावा आणि तीच ताकद या देशामध्ये कायमस्वरूपी असावी असं राहुल गांधी ठामपणे पत्रकार परिषदेमध्ये आपले विचार व्यक्त करीत आहेत आणि ठामपणे ते सांगत आहेत आणि त्याच्यावरती कोणत्याही बीजेपीची प्रतिक्रिया येत नाही. काही लोक बोलतात की त्यावेळेस काय ते झोपलेले होते काय, मतदान चोरी होत असताना ते काय करत होते, पण त्या त्यावेळी राहुल गांधी आणि त्यांच्या टीमनं या अनियमिततेबद्दल निवडणूक आयोगावरती तक्रारी केलेल्या आहेत. 2019मध्ये सुद्धा EVMमध्ये फेरफार होत आहे अशा पद्धतीने त्यांनी मोदींचं नाव घेऊन तक्रार केलेली होती. 2014च्या इलेक्शनमध्ये सुद्धा निवडणूक आयोग सहकार्य करत आहे आणि काहीतरी गूढबंगाल आहे हे ते त्यांच्या विचारातून मांडत होते, परंतु त्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं आणि आता मात्र हायड्रोजन बॉम्ब मी घेऊन येणार आहे असं त्यांनी काल निक्षून सांगितलं. आणि तो हायड्रोजन बॉम्ब म्हणजे प्रचंड मोठा आहे. त्यामुळे या देशातला एक प्रकारचा एका शक्तीचा सामाजिक, आर्थिक, राजकीय आणि कशा पद्धतीने हे सगळं एकाच वर्गाकडे गुंडाळलेलं आहे हे सगळं बाहेर पडेल आणि त्यानंतर मात्र देशाला हे समजून येईल की आपण इथे फसलेलो आहोत. आपलं मत आपण आपल्या पक्षाला देत असताना आपल्या पक्षातून ते डायरेक्ट BJPच्याच उमेदवाराला जात आहे असं एकंदरीत हे चित्र स्पष्ट होईल. आणि हे चित्र स्पष्ट करण्यासाठी निवडणूक आयोगानं राहुल गांधी यांच्या या आरोपांचं खंडन करणं, त्याच्यावरती उत्तर देणं आणि तेही माणसांना पटण्यासारखं नव्हे तर त्याच्या पाठीमागे प्रूफ असणं फार महत्त्वाचं झालेलं आहे. हे अतिशय जबरदस्त अशा पद्धतीने विषय राहुल गांधी यांनी छेडलेला आहे की जो या देशाच्या हिताचा आहे, देशाच्या विकासाचा आहे आणि देशाच्या संविधानाचा आहे. जर का या राहुल गांधींच्या या चळवळीकडे, राहुल गांधींच्या या पत्रकार परिषदेतल्या विचाराकडे या देशातल्या तरुण वर्गाने दुर्लक्ष केलं तर खऱ्या अर्थाने या देशाची लोकशाही ही ठोकशाहीकडे, हुकुमशाहीकडे आणि अराजकतेकडे वळेल आणि आपल्या देशामध्ये सुद्धा नेपाळसारखी किंवा श्रीलंकेसारखी, बांगलादेशसारखी परिस्थिती निर्माण होऊ शकते. परंतु या देशातल्या महापुरुषांनी अतिशय चांगली लोकशाहीची भरभक्कम पाया या भारतामध्ये निर्माण केलेला आहे, म्हणून ही लोकशाही जिवंत आहे. आता आपल्या खांद्यावरती ती खऱ्या अर्थाने जबाबदारी आहे की या लोकशाहीला आपण वाचवणं. यदा कदाचित आपली पण लोकशाही जर दुबळी असते तर नेपाळसारखी अवस्था आपल्या देशामध्ये कधीचीच निर्माण झाली असते, पण तसं होत नाही. या देशामध्ये Mahatma Gandhi, doctor Rajendra Prasad, barrister Vallabhbhai Patel, doctor Babasaheb Ambedkar, Mahatma Gandhi यांच्यासारख्या विभूती जन्मल्या आणि त्यांनी अतिशय महान आणि अनमोल कार्य करून ठेवलेलं आहे. त्यांची जागा आता या देशातील RSSचे नेते मंडळी घेण्यासाठी प्रयत्न करत आहेत, परंतु ती जागा त्यांना मिळणार नाही. अशी व्यवस्था तुमच्या आमच्या हातामध्ये आपण निर्माण करायला हवी आहे. असं जर घडलं तरच लोकशाही वाचेल. आणि म्हणून राहुल गांधी म्हणतात, ही लढाई माझी एकट्याची नाही आहे, ही लढाई सर्व हिंदुस्थानमधील तमाम अशा जनतेची आहे. मी फक्त एक विरोधी पक्षाचा नेता म्हणून हे काम करत आहे. हे अन्याय अत्याचाराच्या विरोधातलं काम, हे लोकशाहीच्या विरोधातलं काम खऱ्या अर्थाने भारतीय कायदेशीर संस्थांनी करायला हवं आहे, पण ते करत नाही आहेत. या देशातल्या पत्रकारांनी खऱ्या अर्थाने संशोधन करायला पाहिजे की या देशात वोट चोरी कशा पद्धतीने होते, पण तेही लोक करत नाही आहेत. आणि म्हणून मतदान आणि निवडणूक आयोग यांच्या संदर्भातला जो काही गोडबंगाल आहे त्याचं संशोधन राहुल गांधी आणि त्यांची टीम गेली 6 महिने झालं दिवस रात्र पद्धतीने संशोधन करीत आहेत आणि त्यातली अनियमितता आपल्यासमोर आणण्याचं काम ते करत आहेत. मित्रांनो, लक्षात घ्या, जर राहुल गांधी यांचे जे आरोप आहेत हे जर सिद्ध झालं तर या देशातल्या भारतीय जनता पार्टीला किंवा त्यांच्या मित्रपक्षांना तोंड दाखवायला सुद्धा जागा उरणार नाही. या देशामध्ये काँग्रेस ही अतिशय स्ट्रॉंग आणि बळकट होईल आणि लोकशाहीचा जनाधार होईल, लोकशाहीचा जनाधार होईल. कारण का? कारण त्यांचे जे राहुल गांधींनी केलेले जे आरोप आहेत हे आरोप सत्य आणि त्यांच्या पुराव्यावरती आधारित आहेत. ते म्हणतात माझ्याकडे 100% हे ब्लॅक अँड व्हाईट पुरावे आहेत, त्याशिवाय मी हे विचार या विचारपीठावरून व्यक्त करत नाहीत. माझ्या हातामध्ये पुरावे आहेत म्हणूनच मी आरोप करतोय. त्या आरोपाचं उत्तर निवडणूक आयोगानं येणाऱ्या 7 दिवसात दिलं पाहिजे, नाही तर आम्ही या लोकशाहीला फसवत आहोत, या देशातल्या हिंदुस्थानमधील सगळ्या तरुणांची आम्ही फसवणूक करत आहोत, हे त्यांनी मान्य करावं. अशा पद्धतीचा रोखठोक विचार राहुल गांधी यांनी मांडलेला आहे आणि ते या देशामध्ये एक नवीन क्रांती आणू पाहत आहेत. मित्रांनो, हा एक तरुण तुमच्या आमच्या हक्काची लढाई क्रांतिकारी पद्धतीने सगळ्यांच्या समोर येऊन पत्रकार परिषद घेऊन तो रोखठोक पद्धतीने या देशातल्या निवडणूक आयोगाच्या अनियमिततेवरती बोलत आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र असेल, बिहार असेल, इतर काही राज्यामध्ये जे काही निवडणूक आयोगाच्या माध्यमातून फ्रॉड चालू आहे, मतदान चोरी होत आहे आणि त्याचा परिणाम या देशातल्या एका व्यवस्थेला होत आहे, हे जर ते ठामपणे सांगत असतील तर त्यांच्या पाठीशी उभा राहणं या देशातल्या वंचित, कष्टकरी, बहुजन, SC, NT, OBC यांचं खऱ्या अर्थाने काम आहे. ही संधी आपल्याला, ही क्रांती राहुल गांधी आणू पाहत आहेत, ही समाजक्रांती राहुल गांधी आणू पाहत आहेत, त्यांना सपोर्ट करणं आणि त्यांचे विचार जाणून घेणं हे फार महत्त्वाचं आहे. आपण सुद्धा या प्रक्रियेमध्ये ही लढाई फक्त एकट्या राहुल गांधीची नसून आपल्या सर्वांची आहे, हीच भूमिका जर डोळ्यासमोर ठेवून आपण काम केलं, RTIच्या माध्यमातून आपण या निवडणूक आयोगावरती, त्याचबरोबर रीटच्या माध्यमातून जर आपण या निवडणूक आयोगावरती दबाव टाकला तर नक्कीच झूट का झूट और पानी का पानी नक्कीच बाहेर येईल आणि नक्कीच काहीतरी सत्यता आपल्याला दिसून येईल की जी सत्यता येणाऱ्या पिढीसाठी उपयोगाची असेल. आणि म्हणून मित्रांनो, या राहुल गांधीच्या विचाराकडे आपण दुर्लक्ष करता कामा नये. तुम्हाला काय वाटतं? तुम्ही तुमची प्रतिक्रिया मला नक्कीच कळवा. Please keep watching and sharing Equality YouTube channel. नमस्कार, धन्यवाद, thank you.